yogesh kadam यांच्यावरील आरोप खरे आहेत का? कारण कुख्यात गुंड सचिन घायवळ याला शस्त्र परवाना कुणाच्या आशीर्वादानं मिळाला? की घायवळला परवाना देण्यासाठी एका बड्या नेत्याने दबाव टाकला होता? ही गोष्ट मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कानावर घातली आहे. मंडळी, महाराष्ट्रात सध्या एक नाव सतत चर्चेत आहे, ते म्हणजे गृहराज्यमंत्री yogesh kadam. कारण मंत्री झाल्यापासून कदम हे सतत वादाच्या भोवऱ्यात अडकलेले आहेत. सुरुवातीला सत्तेत येताना त्यांच्याकडे नवीन ऊर्जेचं, युवा नेतृत्वाचं असं प्रतीक म्हणून बघितलं गेलं, पण गेल्या वर्षभरातल्या घटनांनी त्यांच्या प्रतिमेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे. एका मागोमाग एक अशा तीन मोठ्या प्रकरणांनी या तरुण मंत्र्यांना चांगलंच वेठीस धरलंय. आणि गंमत म्हणजे प्रत्येक वेळी अडचणीत आले की त्यांच्या मदतीला धाव घेतात ते त्यांचे वडील आणि शिवसेनेचे फायर ब्रँड नेते ramdaskadam. पण आता प्रकरण गंभीर आहे, कारण कुख्यात गुंड सचिन घायवळ याला शस्त्र परवाना कुणाच्या आशीर्वादानं मिळाला यावरून सध्या पोलीस आणि राजकारणात ती व्यक्ती कोण आहे याचा तपास सुरू आहे. यावरूनच गृहराज्यमंत्री yogesh kadam यांना या प्रकरणावरून विरोधकांनी कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला आहे. योगेश कदमांनी कुणाच्या सांगण्यावरून सचिन घायवळला हा बंदुकीचा परवाना दिला याबाबत प्रश्न उपस्थित केला जात आहे. yogesh kadam यांच्यावरील आरोप खरे आहेत का? आतापर्यंत कुठल्या वादामुळे yogesh kadam चर्चेत राहिले? या सगळ्या मुद्द्यांवर सविस्तर भाष्य करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचंकायमहाराष्ट्र. मंडळी, सुरुवात झाली स्वारगेट बलात्कार प्रकरणाने. त्या घटनेनंतर कदमांनी केलेलं वादग्रस्त वक्तव्य, तरुणीनं विरोध केला नाही म्हणून गुन्हा घडला, हे वाक्य विरोधकांनी झेलून घेतलं आणि थेट राजीनाम्याची मागणी केली. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनाही पुढे येऊन म्हणावं लागलं, अशा संवेदनशील प्रकरणात जपून बोला. त्यानंतर वातावरण थोडं शांत झालं, पण काही महिन्यातच दुसरं प्रकरण उफाळून आलं, ते म्हणजे सावली डान्स बार प्रकरण. कांदिवलीतल्या या बारवर पोलिसांनी धाड टाकली आणि बावीस बारबालांना पकडलं गेलं. चौकशीत समोर आलं की त्या बारचं परमिट गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या आई ज्योती कदम यांच्या नावावर आहे. पुन्हा इथं विरोधक एकत्र आले. uddhavthakray गटाचे अनिल परब यांनी विधानसभेतच सरकारला घेरलं आणि ताबडतोब राजीनामा घ्या अशी मागणी केली. आता या दोन प्रकरणांमुळे आधीच दबावाखाली आलेले कदम काहीसे शांत झाले होते, पण तिसऱ्या प्रकरणाने त्यांचं राजकारण हादरवलं. पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळच्या भावाला दिलेला शस्त्र परवाना पोलिसांनी अर्ज फेटाळल्यानंतरही हा परवाना मंजूर झाला आणि लगेच सरकारवर आरोपांची झड सुरू झाली. विरोधक म्हणाले, हा पोलीस यंत्रणेचा थेट दाब आहे. mahayuti सरकारसाठी हे गंभीर ठरलं, कारण एकाच वर्षात तिसऱ्यांदा त्याच मंत्र्याचं नाव वादात येत होतं. किंबहुना सचिन घायवळ याला yogesh kadam यांच्या शिफारशीने शस्त्र परवाना दिल्याची माहिती समोर आल्यानंतर yogesh kadam यांनी स्पष्टीकरण देताना सुनावणीच्या दिवशीपर्यंत त्यांच्या विरोधात कोणतेही गुन्हे प्रलंबित नव्हते असं म्हणत आपली बाजू सावरण्याचा प्रयत्न केला आहे. पण सचिन घायवळ याच्यावर दाखल झालेल्या गुन्ह्यांची यादी समोर आल्यानंतर त्याला शस्त्र परवाना कसा देण्यात आला हा प्रश्न पोलिसांना करण्यात येत आहे. यावेळी पुन्हा एकदा पुढे आले वडील ramdaskadam. त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सर्वांना धक्का देणारा खुलासा केला. त्यांनी सांगितलं की घायवळला परवाना देण्यासाठी एका बड्या नेत्याने दबाव टाकला होता.
पण त्या नेत्याचं नाव त्यांनी सांगितलं नाही. त्यांनी इतकंच म्हटलं की गृहराज्यमंत्र्यांच्या कामात हस्तक्षेप करणं चुकीचं आहे आणि मी ही गोष्ट मुख्यमंत्री फडणवीस यांच्या कानावर घातली आहे. आता या विधानानंतर सरकारच्याच अडचणी वाढल्या आहेत, कारण प्रश्न हा निर्माण झाला आहे की हा दबाव नेमका कुणाचा, आणि जर खरंच कोणीतरी मंत्री स्तरावरती हस्तक्षेप केला असेल तर मग गृहराज्यमंत्री स्वतःच निर्णय घेणारे नाहीत का? रामदास कदमांच्या या वक्तव्यामुळे सरकारमध्ये गोंधळ निर्माण झाला आणि महायुतीच्या अंतर्गत संबंधावरही परिणाम झालाय. दरम्यान अनिल परब यांनी पुन्हा हल्ला चढवत योगेश कदमांचा राजीनामा मागितला. राष्ट्रवादीचे rohitpawar यांनी या प्रकरणात आणखी काही मोठ्या नेत्यांची नावं घेतली, ज्यात विधानसभेचे सभापती राम शिंदे यांचंही नाव आलं. आणि इथेच पुन्हा चित्र बदललं, कारण रामदास कदमांनी स्वतःच बोट दाखवलं राम शिंदेकडं. त्यांनी सांगितलं की yogesh kadam यांनी हा निर्णय एका मंत्र्याच्या सांगण्यावरून घेतला आणि त्या नेत्याचं नाव मी मुख्यमंत्र्यांकडे दिलं आहे. म्हणजे आता बाप मुलगा दोघंही एकाच वेळी सरकारच्याच अंगावर बोट ठेवत होते. एकीकडे विरोधक तुटून पडलेले तर दुसरीकडे सत्तेतले नेते एकमेकांकडे संशयानं पाहत होते. मात्र या सगळ्यात एक वेगळीच कहाणी सुरू होती, ती रामदास कदमांच्या स्वतःच्या प्रतिमेची. कारण काही दिवसांपूर्वी ह्याच रामदास कदमांनी दसऱ्याच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यांनी सांगितलं होतं की बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या हाताचे ठसे घेतले गेले. हे वक्तव्य उद्धव ठाकरे गटाने मुद्दाम फुगवलं आणि रामदास कदमांवर जोरदार हल्ला चढवला. संजय राऊत, अनिल परब, अंबादास दानवे यांनी मिळून पाळत ठेवल्यासारखं त्यांच्या प्रत्येक विधानावर टीका केली. काही दिवसांमध्ये ramdaskadam अडचणीत आले आणि आता जेव्हा मुलगा स्वतः वादात सापडला तेव्हा रामदास कदमांनी अचानक माघार घेतली. त्यांनी सांगितलं, बाळासाहेब आमचे दैवत आहेत, मी फक्त संशय व्यक्त केला होता, त्यांची बदनामी करण्याचा माझा हेतू नव्हता. म्हणजे स्पष्टपणे त्यांनी स्वतःचं नुकसान थांबवण्यासाठी यू टर्न घेतला. राजकीयदृष्ट्या पाहिलं तर हे सगळं एकाच वेळी अनेक पातळ्यांवर चाललेलं होतं. एकीकडे फडणवीस, शिंदे यांचं संतुलन राखण्याचं मोठं आव्हान, तर दुसरीकडे कदम घराण्याचा वारसा जपण्याचा संघर्ष आणि त्याचवेळी विरोधकांकडून केले जाणारे सततचे हल्ले. योगेश कदमांच्या वादामुळे केवळ त्यांचं नव्हे, mahayuti सरकारचंही नुकसान झालं आहे. कारण एकीकडे भ्रष्टाचार, गुन्हेगारांना शस्त्र परवाने, बार प्रकरण हे सगळं चित्र निर्माण होतंय आणि दुसरीकडे त्यावर बापानंच केलेलं वक्तव्य हे सरकारलाच प्रश्नात आणतंय. या सगळ्याचा थेट परिणाम म्हणजे शिंदे गटातील अंतर्गत नाराजी आणि गोंधळ. कारण ज्यांनी काही दिवसांपूर्वी उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध आक्रमक भाष्य केलं तेच आता आपल्या गटालाच अस्वस्थ करतायत. eknath shinde यांच्यासमोरही मोठं संकट आहे, कारण एकीकडे ते उपमुख्यमंत्री म्हणून सरकार सांभाळत आहेत आणि दुसरीकडे त्यांच्या गटातले मंत्री सतत वादाच्या भोवऱ्यात अडकत आहेत. योगेश कदमांसोबत हे तिसरं मोठं प्रकरण आहे आणि त्यावरून mahayuti सरकारवरच प्रश्न उपस्थित होत आहे. मंडळी, सगळं पाहिलं तर या प्रकरणात एकच गोष्ट ठळक दिसते, ती सत्तेत असूनही कदम घराणं सध्या सगळ्याच बाजूंनी वेढलं गेलं आहे.
विरोधकांनी केलेला भडीमार थांबलेला नाही आणि सत्तेतलेच साथीदार थोडेसे अंतरावर गेले. रामदास कदमांचा बड्या नेत्याने दबाव टाकला हा खुलासा अजूनही अनुत्तरित आहे. जर त्या नेत्याचं नाव बाहेर आलं तर केवळ yogesh kadam नव्हे तर संपूर्ण सरकारच अडचणीत येऊ शकतं. आणि जर हे नाव लपवून ठेवण्यात आलं तर विरोधकांना हा मुद्दा पुढच्या अधिवेशनात फोडणीसारखा वापरता येईल. आता सगळ्यांच्या नजरा एका प्रश्नावर खिळल्या आहेत, कदम घराणं पुढं काय करणार? ramdaskadam पुन्हा एकदा आक्रमक होतील का, की यावेळी मुलाला वाचवण्यासाठी शांत राहणंच पसंत करतील? योगेश कदमांच्या प्रकरणांनी सरकारच्या विश्वासार्हतेवर पडलेलं सावट हलकं होईल की अजून गडद, पुढच्या काही दिवसात हे स्पष्ट होईलच. पण इतकं नक्की, यावेळी केवळ एका मंत्र्याचा प्रश्न नाही तर सरकारच्या प्रतिमेचा प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटतं, यामुळे yogesh kadam यांना मंत्रिपदावरून पायउतार व्हावं लागेल का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.